स्वातंत्र्यदिनी खैके पान बनारसवाला हे गाणं गाऊन पोलीस ठाण्याच्या आत गणवेशात नाचणं 4 पोलीस कर्मचाऱ्यांना महागात पडले. सीपी रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार डीसीपी झोन 3 यांनी त्यांना निलंबित केले. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार स्वातंत्र्यदिनी सकाळी 6:45 तहसील पोलीस ठाण्यात ध्वजारोहण झाले. यानंतर उपरोक्त कर्मचाऱ्यांनी फिल्मी गाणी गायली आणि पोलीस ठाण्यात उपलब्ध असलेल्या स्पीकर आणि माईकवरही नृत्य केले. पोलिसांच्या गणवेशातील कर्मचाऱ्यांनी खाईके पान बनारसवाला हे गाणं गायलं आणि नाचलं. त्याची व्हिडिओ क्लिप तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली. यावर वेगवेगळ्या प्रकारच्या comment येऊ लागल्या. पोलीस कर्मचाऱ्यांनाही आनंद घेण्याचा अधिकार आहे असं कुणी म्हटलं तर कुणी आक्षेपही व्यक्त केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्हायरल झालेल्या व्हिडिओला गांभीर्यानं घेतले. परिमंडळ 3चे प्रभारी डीसीपी राहुल मदने यांनी मंगळवारी 4 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश जारी केले. पोलीस हा शिस्तप्रिय गट असल्याचं आदेशात सांगण्यात आले. अधिकृत गणवेश घातल्यानंतर पोलिसांची प्रतिमा सर्वसामान्यांमध्ये आदरणीय असायला हवी. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यापूर्वीच याबाबत माहिती दिली आहे. असे असतानाही फिल्मी गाण्यांवर गाणं आणि नृत्य करून पोलिसांची प्रतिमा डागाळली आहे. त्यामुळेच अधिकाराचा वापर करून चौघांना 3 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आलंय.